महाराज, महाराज, आम्हाला क्षमा करा. आम्हाला लाजही वाटते आणि चीडही येते.
आम्हाला लाज वाटते कारण आम्ही तुमचा एक धड पुतळाही नीट उभा करू शकत नाही. तुम्ही बांधलेले गड किल्ले वर्षानुवर्ष पाऊस पाण्याला तोंड देत दिमाखात उभे आहेत, पण तुमचा पुतळा उभा करणं आम्हाला जमत नाहीये.
आम्हाला चीड येते, आम्हाला चीड येते महाराष्ट्रातील मराठी माणसाचे अढळ श्रद्धास्थान असलेल्या आणि निश्चयाचा महामेरू असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा करताना त्यातही भ्रष्टाचार करणाऱ्यांची चीड येते.
चीड येते, चीड येते त्या नालायक राजकारण्यांची, ज्यांनी पुतळा पडला असताना सुद्धा त्याकडे दुर्लक्ष केलं आणि दहीहंडीच्या धिंगाणावाजा कार्यक्रमांना हजेरी लावण्यास प्राधान्य दिलं.
भ्रष्टाचाराची वाळवी तुमच्या पुतळ्यालाही लागली याची चीड येते. खरंच दुर्दैव आहे महाराज.
शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही धक्का लागता कामा नये अशी सक्त ताकीद आपल्या मावळ्यांना देणारे तुम्ही बहुधा तुमच्या पुतळ्यालाही घडत असलेल्या गोष्टी सहन झाल्या नसाव्या.
खरंच खरंच दुर्दैव आहे महाराज, दुर्दैव आहे. आम्हाला लाजही वाटते आणि चीडही येते.
महाराज, आम्हाला क्षमा करा.
महाराज, आम्हाला क्षमा करा.